रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून वेताळपेठेत वाहनांची तोडफोड, दोघांवर गुन्हा दाखल. शहरातील गुन्हेगारीचे सत्र थांबण्याचं नाव घेत नसताना मंगळवारी रात्री वेताळपेठ लालनगर परिसरात दोन रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी वाहनांची तोडफोड करून दहशत माजवली. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी यश अशोक बनसोडे व रोहित सनी कांबळे, दोघे राहणार इचलकरंजी, या गुन्हेगारांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात साहिल सिंकदर नदाफ, राहणार वेताळपेठ, यांनी फिर्याद दिली आहे. बनसोडे व कांबळे यांनी साहिल नदाफ यांच्या दुकानासमोर उभी असलेली होळपेड फोडली. त्याचप्रमाणे सल्लाउद्दीन नेसकर यांची मोटरसायकल, शौकत नदाफ यांची रिक्षा तसेच एका व्यक्तीची सायकल यांची तोडफोड केली. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला. नागरिकांची गर्दी होताच आरोपींनी पळ काढला. बनसोडे व कांबळे हे दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. दरम्यान, शहरातील वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.